मंडळी, नाद करायचं नाही आपला. आज वर्षाचा पहिलाच दिवस आहे आणि नवीन वर्षाची आपण नवीन बायको आणली आणि तिला गार्डनमध्ये बी घेऊन आलो हिंडाला. आज दिवसभर गार्डनमध्येच होतो आपण. संध्याकाळी तिला आता इथं रामा इंटरनॅशनलला नेणार आहे डिनरला.
कुठं सोनूच पप्पा?
तू कशाला सोनूच्या पप्पा म्हणली? थोडस तोंड तर बंद ठेवायचं ना. तेवढीच मला भावकीला जळवायचं होतं. तिचा ब्रायडल मेकअप केला, सांगा कशी वाटू राहिली. दे ग जरा दोन चार पोजेस इकडून तिकडून. तर बघा, एकच नंबर दिसू राहिली पण हिरोईन वाणी. आणि इतका सुंदर मेकअप केला आहे नैना कुचे मॅडम.
हॅलो.
तर हा आहे ब्रायडल मेकअप आहे ना?
हो, HD makeup आहे हा.
हा, HD मध्ये आहे, फुल HD.
आणि 24 तासाची गॅरंटी देतो आपण त्याच्यात.
म्हणजे सकाळी केला तर डायरेक्ट
दुसऱ्या दिवशी वॉश केलं तरी निघत नाही तो.
हा.
साईड इफेक्ट पण नाही.
तर छान दिसू राहिला का कसा दिसू राहिला, कमेंट करून नक्की सांगा.
थांबा, सोनूच पप्पा असं दाखवते ना, हेअरस्टाईल दाखवते.
हा, तुला काय फिलिंग्स येत आहे ते सांग.
मला तर असं वाटलं गार्डन मध्ये आणलं ना तर साखरपुडा असलं त्या दिवशी आणत असते गार्डन मध्ये फोटो काढायला. <laughs> मला वाटलं मग साखरपुडाच आहे आज.
तर एकच नंबर दिसू राहिली शिवकन्या. तर मंडळी, आपल्याला गार्डनमध्ये उशीर झाला होता, मग आपण परत आलो ब्युटी पार्लरला, जे की TV centre परिसरात आहे, पवननगर M2 road, Swami Samarth महाराजांच्या कमानीजवळ. आणि आपण नंबर पण देणार आहे स्क्रीनवर, तर तुम्ही त्यांची भेट घेऊ शकता. आता ते सांगतील आपल्याला त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या सर्व्हिस देण्यात येतात.
नमस्कार. आम्ही ताईंचं अगोदर हायड्राफेशियल केलं होतं. बरेच कमेंटमध्ये आलं आम्हाला की आम्ही फार लांब आहे, ग्रामीणमध्ये आहे, फार दुसऱ्या लांबच्या शहरापासून आहे, तर आम्हाला हायड्राफेशियलला शक्य नाही गेलं, तर तुम्ही आम्हाला काहीतरी सुविधा द्या. तर आता <clears throat> ताईचं तर आपण पूर्ण कॉम्बो केलेला आहेच, त्याच्यासोबत आपण त्यांचं HD 3D makeup पण केलं. त्याच्यानंतर आता आपण ग्रामीणमध्ये पोहोचणार आहे आणि तुम्हाला मेकअप आवडत असेल, आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी लग्न आहे, लग्न असल्यामुळं वराडाचा मेकअप आम्ही टोटली घेतो. त्याच्यानंतर ब्रायडलचे समज बाहेर 25,000 रुपये जर तुमचा कॉम्बो होत असेल तर आम्ही 15,500 रुपये, 15,000 रुपये हेच पॅकेज आहेत आमच्याकडं. बट त्याच्यानंतर आम्ही एक ऑनलाईन कोर्स सुरू करत आहे, त्याच्यात बेसिक पार्लर कोर्स राहील. दुसरं एक स्किन केअर सेल्फमध्ये, म्हणजे तुम्ही स्किन केअर कसे करू शकता, तर सेल्फ स्किन केअर एक कोर्स आहेत. परत आम्ही प्रोफेशनल स्किन केअर किट म्हणून आमची एक आमच्याकडून तुम्हाला तुमचा ॲड्रेस व्यवस्थित द्यायचा. आम्ही व्हॉट्सअप नंबर, यूट्यूब आणि फेसबुक, इंस्टाग्राम तुम्ही बरोबर व्यवस्थित फॉलो करा आम्हाला. व्हॉट्सअपवर प्रत्येक ॲड्रेस छानपैकी टाका की जेणेकरून आमचं जे तुम्हाला स्किन केअर किट आम्ही देणार ती किट तुम्हाला
बरोबर तुमच्या घरी पोहोचली पाहिजे.
हां, आणि बेसिक जो कोर्स घेणार आहे त्याचीही जास्त फीस राहणार नाही आहे. सेल्फ मेकअप प्रत्येक टाइमला तर तुम्ही पार्लरवाली ब्युटिशियन बोलू शकत नाही, तर मी एकदम प्रॉपर आणि मस्त मराठी भाषेत तुम्हाला सेल्फ मेकअप केअर कोर्स सुरू करणार आहे. त्याच्यानंतर अजून बरेचसे ऑनलाईन क्लास चालू करणार आहे. तर तुम्ही माझा व्हॉट्सअप नंबर, इन्स्टा सगळं फॉलो करून ठेवा, जेणेकरून माझे जे जे ऑनलाईन कोर्स सुरू होणार आहे त्याचे तुम्ही फायदा घेऊ शकता.
त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.